सरकारी नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या 10वी 12वी पास महिलांसाठी ही एक मोठी संधी आहे. महिला व बालविकास विभागामार्फत ही भरती राज्यनिहाय घेतली जाते आणि खास गोष्ट म्हणजे कोणतीही लेखी परीक्षा नाही, फक्त गुणवत्तेवर आणि कागदपत्रांच्या पडताळणीवर निवड केली जाणार आहे. पुडुचेरी सरकारने नुकतीच अधिसूचना जाहीर केली असून 618 पदांसाठी अर्ज मागवले गेले आहेत. अंगणवाडी सेविका, सहाय्यिका आणि मिनी कार्यकर्ती पदांसाठी अर्जदार महिला स्थानिक असावी आणि केंद्रापासून 5 किलोमीटरच्या आत राहणं आवश्यक आहे. 10वी किंवा 12वीची गुणपत्रिका, निवास प्रमाणपत्र, जात उत्पन्न दाखला आणि फोटो ही कागदपत्र अपलोड करावी लागतील. संपूर्ण निवड मेरिट लिस्टवर आधारित होणार आहे. अर्जाची प्रक्रिया 1 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे आणि 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे. तर अजून अर्ज केला नसेल तर ही संधी नक्की साधा आणि तुमच्या करिअरचा नवा आरंभ करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.